नमस्कार. अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मॉरिशसचा 2 दिवसांचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री उशिरा मायदेशी परतले. दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांदरम्यान प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाली. यानंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं. मॉरिशस आणि भारत सांस्कृतिकदृष्ट्या जोडले गेले असून आर्थिक आणि सामाजिक प्रगतीच्या मार्गावर दोन्ही देश परस्परांचे सहकारी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
भारत और मॉरिशस का संबंध केवल हिंद महासागर से ही नहीं, बल्कि हमारी साझी सांस्कृतिक परंपराओं और मूल्यों से भी जुड़ा है. हम आर्थिक और सामाजिक प्रगति की राह पर एक दूसरे के साथी हैं. प्राकृतिक आपदा हो या कोविड विपदा, हमने हमेशा एक दूसरे का साथ दिया है. रक्षा हो या शिक्षा, स्वास्थ्य हो या स्पेस, हम हर क्षेत्र में कंधे से कंधा मिलाकर चल रहे हैं.
भारत आणि मॉरिशस यांच्यात गेल्या 10 वर्षात संरक्षण संबंधांना नवा आयाम प्राप्त झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. मॉरिशस संसदेची नवीन इमारत उभारण्यासाठी भारत सहकार्य करणार असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांदरम्यान 8 सामंजस्य करार झाले. सेंट्रल बँक ऑफ मॉरिशस आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यातला करार, पतसुविधा करार, भारतीय नौदल आणि मॉरिशस पोलीस यांच्यातला करार, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात भारत आणि मॉरिशस यांच्या दरम्यान झालेल्या करारांचा यामध्ये समावेश आहे. यावेळी पंतप्रधानांनी ग्लोबल साऊथसाठीच्या महासागर या नव्या उपक्रमाची घोषणा केली. महासागर म्हणजे संपूर्ण परिसराच्या सुरक्षा आणि समृद्धीसाठी परस्पर सहकार्य आणि सर्वंकष विकासासाठीची वाटचाल. या उपक्रमाअंतर्गत विकासासाठीचा व्यापार, क्षमता बांधणी यांचा समावेश असेल. हा उपक्रम भारत आणि मॉरिशस दरम्यानच्या दीर्घकालीन संबंधांचं महत्त्व अधोरेखित करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या 57व्या राष्ट्रीय दिनाच्या सोहळ्यालाही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याच कार्यक्रमात पंतप्रधानांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian ओशननं सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार आपण 140 कोटी भारतीयांना समर्पित करत असल्याचं सांगत दोन्ही देशांच्या शेकडो वर्ष जुन्या मैत्रीचा हा सन्मान असल्याचं पंतप्रधान म्हणाले.